potato spiral बनवून झालेले आहे, त्याच्यावरती गार्लिक ऑइल आणि ब्रेड क्रम्ब सगळे लावून झालेले आहे. आणि बघा, एका सोबतच ट्रेमध्ये आम्ही ठेवलेले आहेत हे. आणि हे कसं पण ठेवलं तरी पण ते क्रिस्पीच होतील. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि याच वेळेत माझं पूर्ण काम संपलेलं असतं आणि वातावरण म्हणजे एकदम खराब, डिप्रेसिंग आहे सध्या हे वेदर. रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि ॲक्च्युली असं वातावरण असलं ना तर खरंच खूप चिडचिड होते, माणसाला काही करता येत नाही. मुलं स्कूलमध्ये जातात तर कपडे पूर्ण असे भिजलेले असतात आणि असं मुलांना पण कुठे बाहेर घेऊन जाता येत नाही आफ्टर स्कूल. कंटिन्यू एवढा पाऊस चालू आहे, सगळीकडे ओलं ओलं ओलं. मग गार्डनमध्ये घेऊन जायचं म्हटलं तर सगळीकडे असा ओलावा असतो, तर मग मुलांना पण घरात राहून कंटाळा येतो. स्कूलमध्ये कसं असा पाऊस चालू असतो तर स्कूलमध्ये पण त्यांना ग्राउंडवर असं खेळायला जाता येत नाही. तर खूप सारे प्रॉब्लेम्स आहे. आणि मी सुद्धा ऐकलं का आपल्या भारतामध्ये सुद्धा मुंबईला खूप जास्त पाऊस झाला, म्हणजे सर्व ठिकाणीच खूप जबरदस्त पाऊस झाला आणि मुंबईला पण खूप वातावरण खराब होतं, खूप पाऊस झाला. तर मला खूप सारे असे कमेंट्स आले. तर मी आता काय केलेलं आहे, तूप संपलं होतं, तर तुम्हाला माहिती आहे का मी अनसॉल्टेड बटरचं तूप बनवते घरात. तर मग तूप बनवायला ठेवलेलं आहे आणि छोलेसुद्धा भिजवले होते, कारण की आज लंचमध्ये मी छोले बनवणार आहे. आणि मटकीसुद्धा भिजायला ठेवलेली आहे आणि ते नंतर स्प्राउट मेकरमध्ये ठेवून देणार संध्याकाळी, जेणेकरून उद्या सकाळपर्यंत छान मोड येतील. आणि मनोजचं पण ऑफिसचं काम चालू आहे म्हणून थोडंसं हळू बोलते मी आणि ते हॉलमध्येच बसलेले आहेत. आणि हे वॉटरमेलन आणलं होतं मी आणि मनोजला मी सांगितलं होतं फ्रीजमध्ये नका ठेवू, पण त्यांनी चुकून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि फ्रीजमध्ये वॉटरमेलन ठेवल्याच्या नंतर काय होतं, जेव्हा बाहेर काढतो आणि जेव्हा खातो ना तर सर्दी होते. म्हणून मग मी काय करते, वॉटरमेलन आणलं तर मी असं बाहेरच ठेवते आणि असं कवरच करून ठेवते, जेणेकरून म्हणजे सर्दी नाही होण्याचे चान्सेस कमी असतात. आणि फ्रूट्स तर काय अजून आणायचे नाही आहे अजून फ्रूट्स. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते. आणि तूप आहे तर ते आता 5-1 मिनिटात होईल आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवते. 5 मिनिटात तूप होऊन जाणार. असे हलकेसे बबल्स आले पाहिजे. मागच्या वेळेस मी तुम्हाला हे टी इन्फ्युजर दाखवलं होतं आणि हे पण सांगितलं होतं का मी हे एका वेगळ्या गोष्टीसाठी सुद्धा यूज करणार आहे. तर नॉर्मली काय करतो आपण, जेव्हा पण छोले बॉईल करायचे असतात तर आपण काय करतो, अख्खे गरम मसाले असे कुकरमध्ये टाकतो आणि छोले बॉईल करत असतो. किंवा त्याच्या व्यतिरिक्त आपण एखादं असं कॉटनचं कापड घेतो, त्यामध्ये अख्खे गरम मसाले टाकतो किंवा चहापत्ती टाकतो आणि मग छोले बॉईल करतो, जेणेकरून तो ब्राऊन कलर यायला पाहिजे. तर तसं न करता मी काय करते, हे जे टी इन्फ्युजर घेतलेलं आहे तर यामध्ये मी अख्खे गरम मसाले टाकलेले आहे बघा. तर 4 ते 5 विसल मी घेऊन टाकणार. त्याचं कारण हे का जेवढा पण खडे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो छोल्यांमध्ये उतरेल आणि वेगवेगळे असे खडे मसाले मला शोधायची गरज पडत नाही, कारण की अख्खे गरम मसाले छोल्यांमध्ये मला स्पेशली आवडत नाही, म्हणून फक्त जस्ट फ्लेवरसाठी मी ते यूज करणार आहे. तर हे मला बेटर वाटतं म्हणून मग मी जस्ट तुम्हाला दाखवलं. तर मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी मी आणि 4 ते 5 विसल्स आपण घेणार आहोत.
आणि एका साईडला भात पण करायला ठेवलेला आहे आणि इथे तूप सुद्धा झालेलं आहे एकदम फ्रेश. आता हे गार झाल्याच्या नंतर मी तुपाची जी बरणी आहे त्यामध्ये हे तूप गाळून घेणार. आणि चला आता पटकन पीठ मळून घेते. आणि आता वाजलेले आहे 11:15. परी पण येईल तोपर्यंत, परीची 12पर्यंत स्कूल आहे, आज फ्रायडे आहे म्हणून. चला बघा पाऊस बघा किती पडतोय कालपासून आणि वारा पण खूप चालू आहे. जेवण झालं आमच्या सर्वांचं आणि गरम गरम पराठे बनवत होते, त्यामुळे तिघांनी पोटभर जेवण केलं. आणि आता परत बेलाला स्कूलला जायचं आहे. परी आलेली आहे स्कूलमधनं, आज फ्रायडे आहे तर मग तिची 12 वाजेपर्यंत स्कूल असते. तर चला आता थोडा वेळ मला किचनचं आवरायचं आहे आणि आता वाजलेले आहे 12:45. मग अशीच गव्हर्नमेंटचा मेसेज आला, म्हणजे सगळ्यांना मेसेज गेलेला आहे, आज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, कंटिन्यू आज पाऊस पडणार आहे आणि खूप जास्त पाऊस असणार आहे, त्यामुळे घराच्या बाहेर कोणीही पडू नका, स्वतःची काळजी घ्या. आणि बर्फ पडला होता तेव्हा पण 2-3 दिवस कंटिन्यू बर्फ होता, म्हणजे कंटिन्यू स्नो चालू होता, तर तेव्हा पण गव्हर्नमेंटने रेड अलर्ट दिला होता. तेव्हा पण सांगितलं होतं का कार चालवत असाल तर हा एकदम स्लोली कार चालवा, नाहीतर मग घराच्या बाहेर पडू नका, स्वतःची काळजी घ्या. आणि तेव्हा पण खूप त्रास झाला होता सर्व लोकांना. आणि आत्ता पण कंटिन्यू इतका पाऊस चालू आहे, वारा पाऊस, मुसळधार पाऊस चालू आहे आणि असं बाहेर निघणं तर कठीणच आहे. त्यामुळे आम्ही पण विचार करतोय बेलाला आता सेकंड टाइम स्कूलला पाठवायचं का नाही, नाही तर पटकन मनोज कार घेऊन बेलाला स्कूलला सोडून येतील. आणि गव्हर्नमेंट असे अलर्ट करत राहते काही काही ठिकाणी. मग इथे पण आहे ना काही ठिकाणी असा पूर येतो, परत झाडं वगैरे पडलेली असतात, काही ठिकाणी रस्ता ब्लॉक होतो, काही ठिकाणी रस्ता बंद करून टाकतात, मग दुसऱ्या ठिकाणी मग कार घेऊन जावं लागतं. तर असे प्रॉब्लेमसुद्धा इथे होतात. 2 वर्षापूर्वी पण इथे खूप जास्त पूर आला होता, तेव्हा सगळ्यांना खूप नुकसान झालं होतं. पण आत्ता तसं व्हायला नको, कारण की आता समर स्टार्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये बघा पावसाचं वातावरण, पाऊस पडतोय, त्यामुळे मग तब्येती खराबच होतात. आणि तुम्हाला दाखवते मी, थांबा. आता वाजलेले आहे 5 आणि मगाशी मी चहा ठेवला, किचनचं पण लगेच आवरून घेतलं, दुपारी मला आवरायला मिळालं नव्हतं. आणि आत्ता जस्ट पाऊस थांबून गेला, नाही अजून पण चालूच आहे पाऊस. आणि जेव्हा बेलाला घ्यायला जायचं होतं स्कूलला तेव्हा इतका जबरदस्त पाऊस होता, इव्हन तिला सोडायला जायचं होतं स्कूलला तेव्हा पण खूप वारा पाऊस चालू होता, अर्धी भिजली होती मी. आणि त्यानंतर आले घरी, मग व्हिडिओ शूट करायला मला मिळालंच नाही. तर ॲक्च्युली मी ना एक वस्तू घेतलेली आहे परिबेलासाठी, म्हणजे त्यांना असे मी वेगवेगळे पदार्थ करत असते, तुम्हाला माहितीच आहे. आता पिझ्झा बनवला होता, तर म्हटलं अजून एखादा पदार्थ आपण ट्राय करूया. तर तो आपण बाहेर खूप आवडीने खातो, स्पेशली मूवी वगैरे वगैरे बघायला जातो तेव्हा, किंवा असं बाहेर स्ट्रीट फूड पण आपण तो पदार्थ खात असतो. तर कोणता पदार्थ आहे तो तुम्हाला मी दाखवते आणि तो सुद्धा मी आज ट्राय करणार आहे. ऑइल फ्री, बघूया कसा होतो आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवते. त्या अगोदर चहा घेते आणि नंतर बोलते मी तुम्हाला. आपण सर्वांनी potato spiral खाल्ले असतील, कॉमन आहे, मॉलमध्ये पण अवेलेबल असतात, स्ट्रीटवर पण अवेलेबल असतात आणि मुळात आपल्याला तर आवडतंच आणि लहान मुलांना सुद्धा आवडतं. तर मी potato spiral cutter आणलं होतं आणि हे मी ठेवून दिलं होतं, माझ्या लक्षातच नव्हतं आणि आता मी थोडंफार आवरत होतं तेव्हा माझ्या लक्षात आलं हे घेतलेलं आहे मी आणि हे ओपन सुद्धा केलेलं नाही मी, आहे तसंच आहे. तर तुम्हाला माहीतच आहे potato spiral म्हणजे कटर असतात किंवा मशीन सुद्धा असतात. त्या मशीन थोड्या मोठ्या असतात, आपण बघतो स्ट्रीटवर किंवा मॉलमध्ये सुद्धा बघतो. पण हे जे potato spiral cutter आहे हे एकदम लाईट वेट आहे आणि एकदम इझी वेने आपल्याला करता येईल. अजून मला माहिती नाही होणार का नाही, तर मी विचार केला परिबेलासाठी potato spiral बनवते आणि ती इथेच उभी आहे. तर मुलांना ना कसं हे आवडतं, मी विचार केला तेलाचा वापर न करता आपण बनवूया. तर माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे एअर फ्रायर आहे आणि या अगोदर मी भरपूर रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
पोटॅटो फ्राय म्हणजे काय असतं?
ते वेगळं असतं, ते नाही का रिंग रिंग सारखं पोटॅटो आपण खायचं, तुला ते क्रिस्पी, हा ते क्रिस्पी वालं,
हा, गोल गोल गोल. ते चिप्स वाले गोल.
हो चिप्स वालं गोल, त्याच्यावर खूप सारे सॉसेस असतात.
गोल असतं सॉसेस.
सॉसेस नको टाकू का, नॉर्मल वालं सॉल्टचं बनवू का? ठीक आहे बनवते. तर एअर फ्रायमध्ये मी वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. बाटी बनवलेली आहे, इव्हन दुधी भोपळ्याच्या वड्या आहेत त्या सुद्धा बनवलेल्या आहेत. म्हणजे खूप सारे मी रेसिपीज त्यामध्ये ट्राय केलेल्या आहेत आणि गेल्या 2 वर्षापासून ते तुम्ही बघतच आहात. तर म्हटलं त्यामध्ये आपण हे potato spiral बनवूया, बघूया कसं होतं ते. आता या एका पॅकेटमध्ये हे व्हाईट कलरचं आहे, तर आपल्याला पोटॅटो यावर प्रेस करावा लागणार आणि हे बघा हे असं आहे कटर त्याचं, आणि हे प्लास्टिकचं आहे, हे प्लास्टिकचं आहे आणि हे स्टीलचं आहे. ते बघा असं आहे, छोटे छोटे त्याचे स्टिक आहे. एक मी ट्राय करून बघितलं होत आहे का नाही ट्राय बघायला, तर हे बघा असं झालेलं आहे ते आणि एकदम इझी वेनी होतं.
हे तर आहे ना.
आणि हे बघा हे जे बटाटे आहे ते छान मी वॉश करून घेतले आणि हे मी बनवते म्हणून बेला लगेच येऊन बसले चेअरवर. आता इथं लगेच परी आली आणि तुमच्यासाठी बनवते छान.
आणि इकडे परी आली.
ओके, तर हे जे व्हाईट कलरचं आहे ना ते मागच्या साईडने असं स्टिक करायचं, म्हणजे त्याला असं अडकवायचं.
लॉल.
आणि हे जे आहे येलो कलरचं, कारण की एका साईडला ना अशी धार आहे आणि याच्यानेच हा बटाटा कट होणार आहे. आणि हे येलो कलरचं पूर्ण आतमध्ये गेलं पाहिजे असं. थांबा एक मिनटं, हे आतमध्ये गेलं पाहिजे असं. मी ना आतमध्ये टाकते बघा असं राऊंड राऊंडने फिरून. हे बघा, हे बघा एकदम छान. आणि तुम्हाला जर अशा डिझाईनमध्ये काकडी कापायची असेल तर ते पण कापू शकता. गाजर माहिती नाही, गाजर तर ट्राय नाही केलं मी, पण काकडी तर कट करू शकता तुम्ही एकदम इझी वेने. ये परी, हे बघा.
मला पण पाहिजे.
हो हो, हे बघा असं थांबा, पडलं हे बघा.
नाही. तर मी घेऊन येतो.
तरी छान झाले पण खूप.
हो, आणि मी एक्सपेक्ट केलं नव्हतं ॲक्च्युली, म्हटलं एवढं नाजूक आहे ते काय होणार आहे, पण मग असं करून जर ठेवलं ना बाबू, बाबूला हात बघा, हे असं आपण स्टिक करायचं.
घेतलं मी.
करा असं. थोडंसं ना स्ट्रॉंगली कर बाबू. काय ग बाई?
मग काय
हां, करू करू आपण.
गुड बरे, हां गुड, असं कर.
मम्मा हे पाहिजे.
मी पकडलं, तिने पण तसंच बरोबर करते. आणि हे जास्त महाग पण नाहीये, एकदा घेतलं का कायमस्वरूपी आपल्याला यूज करता येईल.
हो, माझं नेल मी टाकू त्याच्यामध्ये. ठीक आहे का?
हे बघा, या स्टिकमध्ये आम्ही लावतोय असे कट केलेले.
मला लावता नाही येत.
हे बघा असं.
हे बघ मम्मा करून देते.
हां, करून देते थांब.
मग हे कसं केलं?
प्लॅन थोडा चेंज झालेला आहे. तुम्हाला मी म्हटलं हे एअर फ्रायमध्ये मी बनवणार, पण ह्या जे स्टिक आहे त्यामध्ये बसत नाहीये आणि दुसरा ऑप्शन आहे फ्राय करायचं, पण आम्हाला फ्राय करायचं नाहीये, म्हणून आम्ही विचार केला ओव्हनमध्ये आपण हे करूया potato spiral. तर आता अशा पद्धतीने मी ठेवते.
हो, मी बनवलं.
हो, अशा पद्धतीने मी ठेवते. आणि परीने बघा किती छान बनवलंय बघा, खूप भारी परी.
फक्त इथे थोडंसं तुटलंय.
हो, काय नाही, it's okay. तर अशा पद्धतीने आम्ही ठेवणार आहे. पण याच्यासाठी काय काय लागणार आहे आणि आपल्याला क्रिस्पी करायचे असेल तर मग काय काय मी यूज करणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. अगोदर आहे ना हे मी असं व्यवस्थित ठेवून देते आणि हे जेवढे पण बटाटे आहेत ते सगळे आपण यूज करणार आहोत.
हे काय?
आता कोटिंगसाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहे त्या काढून घेते मी आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
हे हॅमबर्गर, आम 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 हॅमबर्गर.
बिले तू याच्यात टाक, हे घे.
तर दुसऱ्या पद्धतीने पण आपण potato spiral बनवू शकतो. आता ह्या स्टिकला आपण हे येलो कलरचं आतमध्ये टाकलेलं आहे.
हो
नंतर बटाट्याच्या एकदम मध्यभागी आपण ते लावलेलं आहे आणि असं स्टिक करायचं ते. आणि हे एकदम स्ट्रेट वेने एकदम कट होतील. एकदम रफसफ रफसफ होत आहे. हे तर एकदमच इझी वेने नाही का, स्टिकला परत लावायची गरजच पडत नाही.
म्हणजे स्टिकमध्येच असतं ना डायरेक्टली.
हा, स्टिकमध्येच असतं ते.
पण जे खालचं जे असतं ना थोडंसं तिथे थोडं डिफिकल्ट होतं.
हो, थोडं हार्ड होतं ते.
असंच आहे.
बाबाशी दे ना. नको.
परफेक्ट.
किती भारी बनवलं ना.
हो ना, हा तुमचं सगळ्यात छान आला माझ्यापेक्षा.
मला ट्राय करायचं. मला ट्राय करायचं.
हा तू तू परत तू याच्याने ट्राय कर मग.
ओके.
तर घरात ब्रेड क्रम्स नव्हते, तर मग मी विचार केला ब्रेड एकदम क्रिस्पी करते आणि त्याचे ब्रेड क्रम्स बनवते.
होतात ते एकदम छान आहे. अगोदर खूप क्रिस्पी केलं मी आणि ह्याचं बारीक बारीक जे आहे ते आपण ना घेणार आहोत. पण नाही, जर असं करू शकता तुम्ही, जर ऐन वेळेस जर तुमचं काय बनवण्याचं ठरलं आणि फक्त ब्रेड क्रम्स नसेल मग, आणि आमची इच्छा पण नाही आता बाहेर जाणं, एवढा पाऊस चालू आहे, वातावरण इतकं खराब आहे, तर ठीक आहे, पण तेवढं घरातल्या घरात वेगळं वेगळं आम्ही बनवतोय, तेवढंच वेळ पण जातोय आमचा. आणि तुम्हाला माहिती आहे का, आता लागोपाठ 3 दिवस सुट्टी आला, म्हणजे सॅटर्डे संडेला तर सुट्टी असते, पण मंडेला पण सुट्टी असणार आहे, सर्वांना सुट्टी आहे मंडेला. आणि आज आहे फ्रायडे, म्हणजे सॅटर्डे संडे आणि मंडे लागोपाठ 3 सुट्ट्या. तुम्हाला सिम्पल वेने हे स्पायरल बनवायचे असेल तर बनवू शकता. असंच तुम्ही ना, तुम्हाला सांगितलं तेलामध्ये फ्राय करू शकता, सिम्पल वेने तुम्ही सॉल्ट टाकू शकता, चाट मसाला टाकून खाऊ शकता. पण मी काय केलेलं आहे, तेलामध्ये लसूण घेतला आणि तो छान किसून घेतला, कारण की गार्लिकचा छान फ्लेवर येईल. तर याच्यामध्ये ब्रेड क्रम्स आहे, चीज पण ॲड केलेलं आहे थोडंसं मी, आणि लाल मिरची पावडर केलेली आहे ॲड, आणि थोडंसं मीठ टाकूया आपण यामध्ये.
थांब, असं टाकायचं असं. थांब, मी करेल.
नको बाबू, मिरची ना, लाल मिरची पावडर याच्यामध्ये. आपण हे गार्लिक ऑइल बनवलं होतं ते आपण लावणार आहोत अगोदर.
वाव.
आणि 2 वेगवेगळ्या ट्रेमध्ये आम्ही हे स्पायरल ठेवणार आहोत. आणि त्याच्यामुळे काय होईल, हे जे ब्रेड क्रम्ब, बाबू लाल मिरची पावडर, ब्रेड क्रम्स आहे, स्टिक होईल छान त्याच्यावर.
नको मला. मग तू तिखट छान बनवते का?
परफेक्ट असं बाहेर सारखं तर नाही बनवू शकत, पण आपण घरगुती पद्धतीने असं बनवू शकतो, हे की नाही?
मी हा मोठावाला घेते.
हा बाबू पडल ते एक मिनिट.
<laughs>
हे बघा, असं लावलेलं आहे मी.
मी माझं बनवून घेते.
हा बाबू मला ना हे लावू दे.
घे.
ह्याच्याने हे नंतर असे कडक होतात, म्हणजे त्याचा आकार तसाच राहतो. इथे पण सेम मी तसंच करून घेणार.
मी हा बनवला आहे.
परी पण खूप छान बनवत होते ॲक्च्युली. पोटॅटो स्पायरल बनवून झालेले आहे, त्याच्यावरती गार्लिक ऑइल आणि ब्रेड क्रम्ब सगळे लावून झालेले आहे. आणि बघा एका सोबतच ट्रेमध्ये आम्ही ठेवलेले आहेत हे. आणि हे कसं पण ठेवलं तरी पण ते क्रिस्पीच होतील ओव्हनमध्ये. हे बघा, हे बघा एकदम छान असं राऊंड शेपमध्ये झालेले आहेत. हे करतोय आम्ही. आणि प्रीहीट झालेलं आहे ओव्हन, आपण ठेवायचं.
हो, एक
चला आता 15 मिनिटासाठी आम्ही 13 मिनिटासाठी आम्ही ठेवलेलं आहे. 13 मिनिटात बघूया आपण क्रिस्पी होत आहे का नाही, नाही तर मग आपण अजून टाइम वाढवू.
आपण हे अगोदर 13 मिनिटं ठेवले, त्याच्यानंतर परत 5 मिनिटं ठेवले होते, म्हणजे 18-19 मिनिटं ठेवलं होतं आपण.
हे घे ना.
आता बघते, आता हे एका साईडचे बघ क्रिस्पी झाले.
हे घे.
हो बाबू, क्रिस्पी झालेले आहेत. आता हे आपल्याला पलटून घ्यायचे. बाबू गरम आहे, मागे हो. तर एका साईडची हलकीशी ब्राऊन साईड झालेली आहे. आपण हे 18 ते 19 मिनिटं ठेवलं होतं. आणि हे असं याला करायला ॲक्च्युली थोडासा वेळ लागणार. जेव्हा आपण फ्राय करतो तर ते कसं लवकर होतं आणि एकदम ब्राऊन आणि क्रिस्पीसुद्धा होतात. एअर फ्रायरमध्ये पण होणार नाही, म्हणून मग जेव्हा करायचं असेल तर तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता. बघा, एका साईड क्रिस्पी झालेली आहे अशी. आपल्याला हे पलटून घ्यायचं असं. स्पायरल पॉटॅटोज होत आहे. आता आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. आणि यावेळेस मी करी केचप घेऊन आलेले आहे. म्हणजे केचप नॉर्मल जे असतं टोमॅटो केचप ते तर यूज करतो, पण हे करी केचप पण आणलेलं आहे मी. आणि याच्याने आपण छान सर्व करणार आहोत या प्लेटमध्ये पोटॅटो स्पायरल. हे बघा, एकदम छान ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एकदम छान ब्राऊन कलर आलेला आहे.
ब्लॅक किती.
<laughs> आणि हे आमचं जेवण नाहीये, स्वयंपाक अजून करायचा आहे. आता उद्या कशी सुट्टी आहे तर आज लेट जरी झालं तरी पण काय हरकत नाहीये. हे खाऊ आम्ही, त्याच्यानंतर मग काय बनवायचं,
आपण नंतर आपण काहीतरी अजून स्पेशल करणार आहे.
हा तसं म्हणजे मसाले भात वगैरे किंवा राईसमध्ये काहीतरी मी बनवेन. आणि ते गार्लिक ऑइल लावलं ना, त्यामुळे ना घरात पूर्ण अरोमा येत आहे, एकदम भारी आहे ना.
हो, मस्त वाटत.
मला खायचंय.
होऊ दे ना बाई, होऊ दे. हे बघा, मस्त क्रिस्पी झालेले, एकदम क्रिस्पी.
ओके. खूप भारी दिसतात एकदम.
ते हो, गरम आहे खूप.
गरम आहेत ना त्याच्या स्टिक्स? ठीक आहे, थोडं 5-10 मिनिटं थांबून देऊ.
हो, थोडंसं गार झालं ना, हे बघा एकदम क्रिस्पी झाले.
मला खायचंय.
व्यवस्थित अरेंज केलं ना तर एकदम छान.
तुला खायचंय का?
हा, हे घरगुती आहे तर आपण आहे ना बाहेर सारखं एकदम एक्सपेक्ट पण नाही करू शकत ते परफेक्टच झालं पाहिजे किंवा काय, नाही का. आपण आपल्या पद्धतीने अशा पद्धतीचं बनवू शकतो. हे एकदम मस्त मोकळं करते मी थोडंसं.
चांगले. इथे पडले. It's okay.
चला आता आपण परिवेलाला सर्व करूया.
मला दे पहिले.
वाव.
हाऊस दीदी.
आणि इथे मी केचप घेतलेला आहे. करी सॉस आपण थोडासा टाकूया आपण.
इथे टाक मामा, इथे टाक.
टाकू?
नाही, इथे टाक.
हो.
वाव.
रेडी आहे स्पायरल पॉटॅटोज आणि घरगुती पद्धतीने आपण बनवलेले आहेत. आणि ते स्पायरल पॉटॅटोज कटर आहे, ते पण यूज झालं नव्हतं, म्हटलं थोडं वेगळं पण बनवूया. हे बघा, तुम्ही सुद्धा या खायला. आता परीला मी अगोदर टेस्ट टेस्ट करायला देते. हळूहळू बाबा.
एकदम भारी झालं.
एकदम भारी झालं.
ठीक आहे, चला आपण खाऊया आता.
खाऊया, हो चला. आमच्या सर्वांचं जेवण झालं. स्पायरल पॉटॅटोज मस्त झाले होते आणि मी मसाले भात बनवला होता नंतर आणि खाऊन झाला आणि खूप खूप मस्त झाले होते स्पायरल पॉटॅटोज आणि परिबेलाला पण खूप आवडले. आणि दोघींनी इतका पसारा करून ठेवला होता, खेळणी वगैरे, ते मेकअपच्या वस्तू त्यांच्या, तर त्यांना सांगितलं लवकर दोघींनी आवरा. आणि मी त्यांना नेहमी म्हणते, तुम्हाला जर खेळायचं असेल, पसारा केलेला असेल तुमच्या खेळण्यांचा, तर तुम्ही स्वतः उचलायचा तो पसारा. आणि आता दोघींना तसं सांगते, तर थोड्या वेळात त्यांना, हो, थोड्या वेळात त्यांना ब्रश करायला सुद्धा मी पाठवणार आहे. आणि असा होता हा आजचा दिवस. आणि आता थोडीशी थंडीसुद्धा वाजायला लागलेली आहे. तर तुम्हाला जर स्पायरल पॉटॅटोज बनवायचे असेल तर नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
बाय.